नमस्कार, एम एम पाटील किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत मेथीचा चटपटीत टेस्टी नाश्ता. हा नाश्ता मुलं आवडीने खातील असा नाश्ता आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जोडी मेथी घेतली आहे. ही मेथी आपल्याला साफ करून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि मग बारीक चिरून घेतली आहे. आता एक कच्चा बटाटा घ्यायचा आहे, त्याचं साल काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला बारीक किसणीवरती किंवा मध्यम किसणीवरती किसून घ्यायचं आहे आणि त्यासोबतच थोडंसं आलंसुद्धा किसून घ्यायचं आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता एका बाउलमध्ये अर्धा कप रवा, अर्धा कप बेसन घ्यायचं आहे. यामध्ये पाणी घालायचं आहे. तर अर्धा कप रवा आणि अर्धा कप बेसनसाठी दोन कप पाणी घालायचं आहे. तर आधी मी इथे एक कप पाणी घेतलं आहे. आता आपल्याला हे थोडं थोडं घालायचं आहे आणि व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गुठळ्या राहणार नाही. तर इथे मिश्रण छान मिक्स झालं आहे. आता ह्यामध्ये पुन्हा आपल्याला एक कप पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण टोटल दोन कप पाणी घातलं आहे. आता ह्यामध्ये किसलेले बटाटा आणि आलं घालायचं आहे. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा छोटा चमच हळद, अर्धा छोटा चमच ओवा हाताने असा क्रश करून घालायचा आहे, अर्धा चमचा जिरा, नंतर अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचा आहे. जर रेड चिली फ्लेक्स नसेल तर त्या जागी तुम्ही इथे लाल तिखटही वापरू शकता. आता अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा धनिया पावडर, एक ते दोन हिरव्या मिरच्यांचे तुकडे आणि अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मिश्रण तयार झालं आहे. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करायचं आहे. त्यामध्ये एक चमचा तीळ घालायचा आहे. तीळ चांगले तडतडू लागले की ह्यामध्ये बारीक चिरलेली मेथी घालायची आहे आणि एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर मेथी छान अशी परतून घेतली की कडू लागत नाही. तर इथे मेथी छान परतून झाली आहे. आता ह्यामध्ये मिश्रण घालायचं आहे. तर मिश्रण आधी असं ढवळून घ्यायचं आहे आणि मग घालायचं आहे. आता मध्यम आचेवरती आपल्याला हे सतत हलवून शिजवून घ्यायचं आहे. तर असं घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
तर हे बघा, असं घट्ट गोळा तयार झाला आहे. तर असा घट्ट गोळा तयार व्हायला पाच सहा मिनिटं लागली आहेत. आता गॅस बंद करायचा आहे. आता एक ताट घ्यायचं आहे किंवा तुम्ही इथे केक टीनही वापरू शकता. त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि पसरून घ्यायचं आहे आणि मग आपल्याला हा गोळा यामध्ये घालायचा आहे आणि पसरून घ्यायचा आहे. तो गोळा गरमच असताना आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. आता हे कोमट झालं आहे तर मी हाताने असं थापून घेते आणि त्यावरती तीळसुद्धा घालून घेते, म्हणजे दिसायला छान दिसते आणि चवीला सुद्धा छान लागतात. आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे मी अर्धा तास फ्रीजमध्ये थंड करायला ठेवले होते, तर हे थंड झालं आहे. आता आपण हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी त्रिकोणी आकारामध्ये कट करून घेत आहे. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. तर असं तुम्ही बनवून कट करून तुम्ही हे फ्रीजमध्ये दोन तीन दिवस स्टोअर करू शकता आणि जेव्हा तुम्हाला खायचं असेल तेव्हा हे फ्राय करून खाऊ शकता. तर इथे सर्व वड्या तयार झाल्या आहेत. आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. तर पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करायचं आहे आणि ह्यामध्ये आपल्याला ह्या वड्या घालायच्या आहेत आणि मध्यम आचेवरती क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्रायसुद्धा करू शकता. तर एका बाजूने फ्राय झाल्यानंतर पलटून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर हे बघा, सर्व बाजूने छान फ्राय झालं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या मेथीचा छान नाश्ता तयार झाला आहे. खूपच टेस्टी लागतो. वरतून हा क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट झाला आहे. तर हा खूपच टेस्टी झाला आहे. तर तुम्ही पण नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.